नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इन्स्पेक्टर जीवा आणि पार्थला अटक करायला आलेले असतात, तेव्हा मात्र आता जीवा सांगू लागतो की नंदिनी माझी बायको आहे, या घरची सून आहे. तर तेव्हा मात्र आता सगळेजण जीवाकडे बघत असतात. इतक्यात मात्र आता जीवा मोठ्याने ओरडून म्हणतो, इतकंच नाही तर नंदिनी माझा अभिमान आहे. हे म्हटल्यावर मात्र आता काव्या त्याच्याकडे फक्त बघतच राहते आणि तिला जीवाच्या वागण्याचं फारच आश्चर्य वाटू लागतं. परंतु आता इन्स्पेक्टर विचारतात, हे सगळं काही ठीक आहे, पण तुमच्याकडे काही तर पुरावा असेल. तर तेव्हा आता जीवा तो फोटो दाखवतो ज्यामध्ये दीपक दिसत असतो. त्यावरनं आता इन्स्पेक्टर म्हणतात, पण यावरनं असं सिद्ध होत नाही ना की यांनीच हल्ला केलेला आहे म्हणून, कारण C C T V footage वगैरे दीपकने सगळे काही लपवलेले असतात, त्यामुळे आता काहीच पुरावा मिळत नाही. आणि आता इन्स्पेक्टर चिडतात आणि या दोघांना अटक करा असं सांगू लागतात. इतक्यात मात्र तिथे नंदिनी येते आणि जोरातच थांबा म्हणून ओरडते. तर सगळ्यांचं लक्ष नंदिनीकडे जातं. धावतच जीवा तिला खाली येण्यासाठी मदत करतो. हे बघूनही काव्याला फारच त्रास होत असतो. दुसरीकडे मात्र आता नंदिनी खाली उतरून आल्यावर इन्स्पेक्टर तिच्याशी फार छान बोलतात, मोहिते मॅडम तुम्ही इथं कशा? आणि हे ऐकून आता सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं. त्यानंतर आता ते पुढे म्हणू लागतात, म्हात्रे तुम्ही यांना ओळखलं का? मागे अठरा मुलींना सोडवण्यासाठी ह्यांनी आपली मदत केली होती. तेव्हा मात्र आता सगळ्यांच्या लक्षात येतं आणि असं बोलल्यावर आता जीवाला अजूनच अभिमान वाटू लागतो नंदिनीचा आणि तो तिच्याकडे फारच कौतुकाने बघतो. हे सुद्धा मात्र आता काव्या नोटीस करत असते. पुढे मात्र आता तुम्ही इथं कशा असं इन्स्पेक्टर विचारतात. तेव्हा आता नंदिनी सांगू लागते, हे घर माझंच आहे, ही माणसं माझी आहे, हे माझे मिस्टर आहे जीवा विक्रम देशमुख. त्यानंतर मात्र पुढे ती म्हणू लागते, तुम्ही आजपर्यंत मला मोहिते मॅडम म्हणूनच भेटला आहात, पण यांच्या स्टोरीतली नंदिनी देशमुख मीच आहे. हे ऐकल्यावर मात्र आता सगळी काही स्टोरी इन्स्पेक्टरच्या लक्षात येतं आणि आता नंदिनीमुळे जीवा आणि पार्थ यांची अटक थांबण्यासाठी मदत होते. पुढे नंदिनी सांगू लागते की हे पार्थ देशमुख हे माझे दीर आहेत. तेव्हा मात्र आता सगळा काही प्रकार इन्स्पेक्टरच्या लक्षात येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी आता जीवाला म्हणत असते, मला माहिती आहे तुम्ही हे सगळं माझ्यासाठी केलं, पण तुमची पद्धत जरा चुकलीच होती, कारण आपण कायदा हातात घ्यायला नको, कारण की मग दीपक आणि आपल्यामध्ये फरक काय राहणार. हे मात्र आता ती जीवाला पटवून देते. दुसरीकडे आता रूममध्ये नंदिनी जीवाला म्हणत असते, तुमच्या अशा वागण्यावरनं किंवा तुम्ही सगळ्यांसमोर मला बायको स्वीकारलं यावरनं तरी मी इतकं समजू शकते की तुम्हाला हे नातं आता तोडायचं नाहीये, टिकून ठेवायचं आहे. तर मात्र आता जीवाकडे काहीच उत्तर नसतं. दुसरीकडे आता काव्याच्या मनात प्रश्न येतो की आता हा सगळ्यांसमोर नंदिनी ताईला आपली बायको म्हणतो आहे, यांनी हे नातं स्वीकारण्याआधीच मला आमच्याबद्दलचं नातं सगळ्यांसमोर आता मांडायलाच हवं. आणि आता काव्या मात्र असाच निर्णय घेते आणि आता लवकरच इकडे जीवाचा वाढदिवस येत असतो. त्या दिवशी मात्र आता सगळ्यांसमोर काव्या जीवा आणि तिच्या नात्याबद्दल सांगण्याचं ठरवते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.